वैष्णवी व्हायचं नसेल तर वामा चित्रपट बघाच. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. महिलांच्या सक्षमीकरणाची वेगळी कथा आणि मांडणी रुपेरी पडद्यावर घेऊन आलेल्या वामा लढाई सन्मानाची या चित्रपटाने आज पहिल्याच दिवशी राज्यभरातील 400 चित्रपटगृहामध्ये हाऊसफुलचे बोर्ड झळकवले. बीडमध्ये पहिलाच शो पाहिल्यानंतर महिला प्रेक्षकांना खिळवून ठेवणारा आणि महिलांना जगण्याची दिशा देणारा हा चित्रपट असल्याचे सांगितले. एका महिला प्रेक्षकाने तर सध्याच्या गाजत असलेल्या वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणाचा उल्लेख करत जर अशी वैष्णवी पुन्हा होऊ नये असे वाटत असेल तर प्रत्येक महिलेने हा चित्रपट आवर्जून पाहिलाच पाहिजे अशी खणखणीत प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बीडमध्ये आणि राज्यभरातच या चित्रपटाने पहिल्या शो पासून बॉक्स ऑफिसवर गर्दी खेचली आहे. दैनिक लोकाशा मीडिया पार्टनर असलेल्या वामा लढाई सन्मानाची या चित्रपटाचा प्रीमियर शो देखील या तनिष्क सिनेमागृहामध्ये दिमाखात पार पडला. बीडचे सुपुत्र असलेल्या डॉक्टर महेश कुमार वनवे यांची या चित्रपटात प्रमुख भूमिका आहे. तनिष्क चित्रपटगृहामध्ये दुपारी 3:30 वाजता माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर आणि दैनिक लोकाशाचे संपादक विजयराज बम, आमदार विजयराजे पंडित, माजी आमदार बदामराव पंडित, माजी आमदार उषाताई दराडे, ज्योतिताई मेटे, अनिल जगताप, सचिन मुळूक यांच्या हस्ते चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण करण्यात आले. 8 भाषांमधील चित्रपटात काम केलेल्या डॉक्टर महेश कुमार यांचा मराठीतील हा पहिला चित्रपट असून बीडचे भूमिपुत्र असलेल्या त्यांना पाहण्यासाठी प्रेक्षकांनी तुफान गर्दी केली होती. यावेळी बोलताना जयदत्त क्षीरसागर यांनी बीडचे नाव लौकिक करणाऱ्या कलाकारांचे तोंड भरून कौतुक केले आहे. गुणवत्ता आणि सचोटी असेल तरच आपल्याला हवे ते क्षेत्र काबीज करता येते असे सांगत क्षीरसागर म्हणाले, अभिनयाच्या क्षेत्रात महेश कुमार याने उत्तुंग यश मिळवले आहे. मी जेव्हा बिहार आणि इतर राज्यात जातो त्यावेळी मला त्याच्या चित्रपटाचे पोस्टर झळकताना दिसतात. बीडच्या अतिशय ग्रामीण भागातून येऊन त्यांनी हे यश मिळवले आहे. अलीकडे बीडची प्रतिमा खराब झाली आहे. कोठेही गेले की बीडचा म्हटले की त्याच्याकडे पाहण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन तयार झाला आहे. पण अशा कलाकारांमुळे आज बीडची प्रतिमा बदलू लागली आहे असेही ते म्हणाले. बीडच्या मातीने अनेक कलाकार दिले, त्यांनी बीडच्या नाव लौकिक केलं आहे याचाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला.
तेव्हा अनेक गोष्टींना हा बीड जिल्हा नटलेला आहे, समृद्धीनं नटला आहे, वैशिष्ट्यानं नटलेला आहे आणि त्याच्यामध्ये आज मोलाची भर वनवेनी आज या ठिकाणी टाकली. मला वाटतं निश्चित तुमचा प्रवास पुढचा, सगळ्यांच्या शुभेच्छा आपल्या मंचावरील सर्व लोकांच्या.
आपल्या प्रास्ताविकात दैनिक लोकाशाचे संपादक विजयराज बम म्हणाले की डॉक्टर महेश कुमार यांनी विविध भाषांमधील चित्रपटात काम केले. त्यांचा हा पहिलाच मराठी चित्रपट असून आज 400 चित्रपटगृहामध्ये तो प्रदर्शित झाला आहे. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी हाऊसफुलचे बोर्ड झळकले आहेत.
ही आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. 350 वस्तीच्या गावातून आलेल्या तरुणाने केवळ अभिनयाच्या क्षेत्रातच नाही तर कायद्याचा अभ्यास करून त्या क्षेत्रातील PhD ही मिळवली आहे. भोजपुरी चित्रपटसृष्टीत आपल्या कसदार अभिनयाने गाजविणाऱ्या वनवे यांनी चित्रपटातील हा पहिलाच चित्रपट असून आजवर त्यांनी हिंदी, तेलुगू, भोजपुरी, अवधी, अहिराणी अशा वेगवेगळ्या 8 भाषांमधील चित्रपटातून काम केले आहे. हुमा खान, छाया जाधव, यामिनी सोंग, आम्रपाली दुबे, रितू सिंग अशा दिग्गज अभिनेत्रींसोबत त्यांनी चित्रपटामधून काम केले आहे, असेही ते म्हणाले. आपल्या माणसाचे कौतुक आपणच केले पाहिजे असे सांगत विजयराज बम म्हणाले, महेश कुमार यांनी मला मीडिया पार्टनर होण्यासाठी शब्द टाकला, मी त्याला लगेचच होकार दिला. हा चित्रपट सुपरहिट होणार यात शंका नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
तर हा पिक्चर एकदम हिट होणार आहे. मला एवढं सांगायचं बीडकराला, कसं आहे, आपल्या माणसाचं कौतुक आपणच केलं पाहिजे. आपल्याजवळ माणसाची किंमत केली तर पुढे किंमत होऊ शकते. तर अशा ह्या माणसाचं कौतुक मला त्यांनी सांगितलं किंवा विजय शेठ, तुम्ही आम्हाला ह्या पिक्चरमध्ये काही ना काही तुम्ही सहकार्य करा, तुम्हाला काही हरकत नाही. तर त्यांनी म्हणजे मीडिया पार्टनर व्हा तुम्ही, म्हणजे एक मिनिटात त्यांना हो म्हणलो. माझ्याकडून जेवढं होईल तेवढी प्रसिद्धी मी देण्याचा प्रयत्न करेन.
पुढे म्हणाले की यावेळी त्यांनी बीड सारख्या भागातून कलाकारांची एक वेगळीच फळी राज्यभर नावलौकिक मिळवत असल्याचेही सांगितले. वेळेची मर्यादा असल्याने अनेकांना जाहीरपणे शुभेच्छा देता आल्या नाहीत, मात्र चित्रपट पाहिल्यानंतर समक्ष भेटून महेश कुमार यांना त्यांनी आवर्जून शुभेच्छा दिल्या.